हॅलो फ्रेंड्स, चला आज आपण बनवतोय मस्त आणि कुरकुरीत आणि क्रिस्पी असे मेदूवडे आणि त्यासोबत सांबार आणि नारळाची चटणी. करायलासुद्धा सोपे आणि खायलासुद्धा अगदी छान आणि चविष्ट. एकदा तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. रेसिपीला सुरुवात करण्याआधी व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे तिथे क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा. तर मेदूवडा बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो उडदाची डाळ घेतली आणि स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची, कारण याच्यात केमिकलची पावडर वगैरे असते, त्यामुळे बघू शकता की ते पांढरं पाणी निघतंय, त्यामुळे आपण ही स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि आता पुन्हा एकदा दोन ते तीन ग्लास पाणी याच्यामध्ये घालून आपण ही चार ते पाच तासांसाठी भिजत ठेवणार आहे. चार ते पाच तासानंतर बघू शकताय डाळ इथे चांगल्या पद्धतीने भिजली आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आता आपण हे बारीक पेस्ट बनवून घेऊया. पाणी जास्त घालायचं नाही, रवाळ अशी वाटायची आहे आपल्याला आणि एक चमचाच पाणी टाकायचं. बघू शकता किती घट्ट मी वाटण केलं इथे, तर रवाळ वाटायचं आहे. आणि अर्धा किलो डाळीमध्ये सात ते आठ लोकांसाठी मेदूवडे पुरेसे होतात. तर बघू शकताय अशा पद्धतीने मी सगळी डाळ इथे वाटून घेतली. आता मी इथे नारळाची चटणी बनवून घेते. त्यासाठी ओलं खोबरं काढून घेतले, मिरची, लसूण यांची पेस्ट बनवून घेतली आणि ते ओल्या नारळाची चटणीसुद्धा बनवून घेतली. आता आपण सांबार बनवूया. एका कुकरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी तुरीची डाळ घेतली, स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि एका डब्यामध्ये आता आपण सांबारासाठी जे लागणार आहे ते साहित्य घेणार आहोत. आणि मी डाळीमध्येच हिंग टाकला आहे. तुम्ही एकाच कुकरमध्ये, मोठा जर कुकर असेल तर एकाच कुकरमध्ये सगळं मिश्रण तुम्ही एकसाथ शिजवून घेऊ शकताय, पण मी कुकरच्या भांड्यांमध्ये लावणार आहे, त्यामुळे एका भांड्यामध्ये मी डाळ लावली. आणि आता एका भांड्यामध्ये मी लाल भोपळा घेतला आहे, पाव किलो आणला होता, तो मी बारीक चिरून घेतला आहे, साल काढून घेतला आहे. बटाटा एक घातला आहे बारीक चिरून, शेवग्याची शेंग आणि अशा पद्धतीने लांबट चिरलेला कांदा घालून घेते आणि थोडेसे हिरवे वाटाणे आणि भाज्या मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. आणि आता आपण याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेऊ आणि आता दोन्ही कुकरचे डबे आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. बघू शकता डाळ खूप छान शिजली आणि आपल्या या भाज्यासुद्धा खूप छान पद्धतीने शिजलेत. तर भाज्या थोड्या थोड्या स्मॅश करायच्या आहेत आणि डाळ पूर्णपणे आपण ही स्मॅश करून घेणार आहोत. बघू शकताय खूप छान. तर चला आता आपण सांबार फोडणी घालण्यासाठी सुरुवात करूया. त्यासाठी मी कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आता मी तेल घालून घेते तीन ते चार चमचे. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी तडतडली की आपण याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकून घेऊ.
आणि आता लगेचच आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकूया आणि दोन मिनिट फ्राय करून घेऊ व्यवस्थित. कांदा थोड्या प्रमाणात फ्राय झाला की आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित असा फ्राय करून घेऊ तीन ते चार मिनटं. बघू शकताय रंग बदलला आहे. तर आता आपण इथे सगळे मसाले टाकून घेऊया. मी अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे, दोन चमचे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकताय. आणि आता इथे एक मोठा चमचा मी सांबार मसाला घालून घेते. सांबार मसाला घातल्यामुळे सांबारला आपल्या खूप छान टेस्ट येते. आणि अर्धा चमचा मी धनिया पावडर घालते. तर सगळे मसाले आता परतवून घेऊया. बघू शकताय तेल किती छान पद्धतीने सुटायला सुरुवात झाली आहे. आता आपण जी डाळ शिजवून घेतली ती डाळ याच्यामध्ये घालूया. आणि आता जे भाज्यांचं सगळं मिश्रण आहे ते सुद्धा याच्यामध्ये आता घालून घेऊया. तर तयार झाले आता इथे आपलं सांबारसुद्धा खूपच छान दिसते. हे सांबार करायला सुद्धा खूप सोपं आहे आणि खायला तर एकदम टेस्टला खूप छान लागतं. तुम्ही असं जर सांबार घरी बनवलं तर तुम्हाला सुद्धा वाटेल की आपण एक बाहेरून आणले की काय, असं खूप छान लागतं. तर आता सांबार बनवल्यानंतर याच्यामध्ये आता चवीनुसार आपण मीठ घालून घेऊयात. आणि अर्धा तास आधी मी एका वाटीमध्ये पाण्यामध्ये एक थोडासा गूळ म्हणजे अर्धा चमचा गूळ आणि एक चिंचेचा तुकडा भिजत घातला होता. आणि आता ते पाणी आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्याने पण टेस्ट खूप छान येते सांबाराला. आणि आता गार्निशिंगसाठी कोथिंबीर तर झालीच पाहिजे. आणि मी थोडासा वरतूनसुद्धा सांबार मसाला टाकला आहे, त्याने पण खूप छान टेस्ट झणझणीत अशी येते. तर सांबाराला उकळी आले, बघू शकता किती छान दिसतंय. तरी ते आपलं सांबारसुद्धा तयार झालेलं आहे, नारळाची चटणीसुद्धा तयार झालेली आहे.
मस्तच सांबार इथे तयार झाले. बघू शकताय कट किती छान आलाय. तर इथे सांबार पण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण मेदूवडे करायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी जे पीठ वाटून घेतलं आहे त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालू आणि एकाच दिशेने आपण हे पीठ फेटून घेणार आहोत. तुम्ही डाळ वाटत असताना याच्यामध्ये मिरचीचे तुकडे किंवा लसणाचे तुकडेसुद्धा वाटू शकताय, म्हणजे त्याची टेस्टसुद्धा खूप छान लागते आणि किंवा जिरेसुद्धा तुम्ही घालू शकताय. पण आपण इथे प्लेन मेदूवडे बनवतोय त्यामुळे मी काहीच घातलं नाही आहे. फक्त मीठ टाकून एकाच दिशेने अशा पद्धतीने फेटून घेते. पीठ आपल्याला हलकं करायचं आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकताय मी आता एका पाण्यामध्ये थोडंसं पीठ टाकून दाखवते तुम्हाला. पीठ तरंगतंय म्हणजेच पीठ आपलं परफेक्ट झालेलं आहे. जर पीठ विरघळलं तर पुन्हा एकदा एकाच दिशेने व्यवस्थित फेटून घ्यायचं. तर हाताला थोडंसं पाणी लावून घेते आणि अशा पद्धतीने आता मेदूवडे बनवून घेते. बघू शकताय एकच गोळा अशा पद्धतीने हातावर घ्यायचा आणि अंगठ्याच्या साहाय्याने होल पाडायचं आणि अशा पद्धतीने आपण हा मेदूवडा तेलामध्ये सोडणार आहोत. तर एका टायमिंगला माझे चार मेदूवडे तरी तेलामध्ये बसतात इथे आणि व्यवस्थित आता आपण हे तळून घेऊया. मीडियम फ्लेमवर मी हे तळून घेते. हाय फ्लेम करायची नाही, नाहीतर मग आतून कच्चे राहतात, फक्त वरूनच लाल कलर येतो. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच मी हे तळून घेणार आहे, म्हणजे आतूनसुद्धा मस्त कुरकुरीत असे होतील. तर बघू शकता आता रंग चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. अशा पद्धतीने अलटून पलटून आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर तयार झाले तिथे आपले मेदू वडे. अजून थोडासा डार्क कलर येऊ दे म्हणून अजून थोडा वेळ ठेवलेत मी तेलामध्ये. तर काढून घेऊया आता. व्यवस्थित झालेत, कलर पण छान आलाय. अशा पद्धतीने मी सगळे मेदूवडे इथे बनवून घेतलेत. अर्धा किलोला साधारण पंधरा ते सोळा मेदूवडे इथे झालेले आहेत आणि आकार पण तुम्ही बघू शकता व्यवस्थित झालेत. पहिला एक ते दोन मोडू शकतात, पण नंतरचे मेदूवडे खूप छान पद्धतीने जमतात आपल्याला. तर तयार झालेत मेदूवडे, त्यासोबत सांबार आणि नारळाची चटणी. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.